चला आज सांगते आरीवर्कमधले लटकन कसे बनवायचे, जे की आरीवर्कमध्ये बनलेले असतात. तर चला मग सुरू करूया. हा बॅकचा पार्ट आहे तर तो तयार करून झालेला आहे आपला. याचा पण फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि आता मी हे लटकन्स बनवते, तर बॅकचा मध्ये जो गळा असतो ना त्यामध्ये हे लटकन्स बनवते मी. सिंपल रेड कलरचे स्टोन घेतले, थोडेसे मोठे घेतलेले इथं, आणि त्यानंतर आपण स्टोन चेन लावून घेतोय त्याच्या साईडनं. एकदम साधे सोपे असे म्हणजे डिझाईन बनवतोय आपण, दिसताना खूप छान वाटतीये, पण तुम्हाला कळावं की कशी कशी बनवली, तर त्यासाठी इथं मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ सांगतीये. तर इथं बघू शकता आता शुगर सॉरी शुगर बीट्स नाही आहे, ते थोडेसे मोठे मणी इथं, आणि ते इथे यूज करते मी. तुम्ही शुगर बीट्स पण करू शकता, परंतु शुगर बीट्स जरा थोडेसे छोटे वाटले असते म्हणून मी हे हे मणी यूज केले आहेत. तर खूप पटकन होतात हे लटकन आणि दिसायला पण खरंच खूप छान वाटतात. आणि हे हा व्हिडिओ मी पूर्ण दाखवलेला आहे की लटकन हे कसं केलेले आहेत, म्हणजे बनवलेले कसे आहेत, परत ते स्टिच कसे केलेत, सगळं डिटेल्समध्ये सांगितलेले, लटकन बनवायचे कसे, स्टिच कसे करायचे, सगळं टोटल्समध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघू शकता तुम्ही पान आकाराचे स्टोन घेतले, जे तुम्हाला बॅकच्या डिझाईनला दिसत आहेत ना, तर हे ते स्टोन आहेत. साडी हिरव्या कलरची होती म्हणून आपण हिरव्या कलरचे स्टोन यूज केले आहेत पान शेपचे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, तुमचा जो साडीचा कलर असेल त्या कलरनुसार तुम्ही हे स्टोन इथं चिटकून देऊ शकता. खूप सुंदर लटकन्स आहेत आणि खूप पटकन इझिली होतात, काहीही करायची गरज नाही आहे. तर त्यामुळं आणि इथं बघू शकता हे असं मी इथं चिटकून देते सगळ्या साईडला. खूप फास्ट होतात आणि खूप सुंदर दिसतात. तर केल्यानंतर याचा लुक जो फायनल होता तर तो खरंच खूप छान दिसत होता, कारण याचं कलर कॉम्बिनेशन यांचं खूप छान होतं यांच्या साडीचं. त्यामुळं तर रेड बॉर्डर होती आणि याची ग्रीन कलरची साडी होती, खूप सुंदर साडी होती पैठणी. ह्या हे कस्टमर आपल्याकडे यूट्यूबवरूनच आलं होतं, त्या नगरच्या जवळ राहत होत्या, त्यामुळे त्यांनी कॉल केला मला आणि त्यानंतर त्या आल्या होत्या. तुम्हाला पण असे सुंदर सुंदर ब्लाऊज डिझाईन्स बनवून हवे असतील तर मला कॉल करत जा. मी माझा नंबर शेवटी तुम्हाला स्क्रीनवरती देत असते, तिथून मला कॉल करा. आणि तुम्हाला पण ब्लाउजेस बनवायचे असतील तर मी कुरिअरनं पण ऑर्डर घेते. खूप कमीत कमी प्राईजमध्ये आपल्याकडे ब्लाऊज बनवून भेटतात, तर त्यासाठी कॉल करा आणि कॉन्टॅक्ट करू शकता. मी नगरमध्ये राहते, कुणी आसपास असाल तर येऊन भेटू पण शकता. आणि इथं बघू शकता परत आपण त्याच मण्यांना शेवट लाईन देऊन घेतली आहे. पान शेपमध्येच हे जे आहे हे लटकन मी बनवलेलं आहे.
आणि त्यानंतर आता इथं मी जरी थ्रेडने आउटलाईन देऊन घेते आहे. हा जरीचा थ्रेड आहे तर त्यांना आता इथे एक सिंगल आउटलाईन देऊन घेते आहे, जास्त काही करत नाही आहे. याची बॅकची डिझाईन पण तुम्हाला फुल प पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहे आणि याचा पूर्ण ब्लाऊज तयार कसा झाला आहे ना हे पण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्ही तिथं जाऊन आपल्या चॅनलवरती दोन्ही पण बघू शकता. याची प्राईस वगैरे काय घेतली ते मी सगळं तिथे डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लटकन पूर्ण झाल्यानंतर मला आवडतात की नाही आवडत ते कमेंट करून नक्की सांगा. याची प्राईस मी तुम्हाला शेवट सांगते किती घेतली ते. तर हे बघू शकता याचा फायनल लुक असा होता. हे चार लटकन्स आपल्याला लागतात, एका लटकनसाठी दोन पार्ट लागतात. तर ते असे मी चार पार्ट तिथं बनवून घेतलेले आहेत. आणि हा बॅकचा डिझाईन आहे, ही कोणाला पूर्ण डिटेल्समध्ये पाहायची असेल आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. आता इथं मी बॅकचा पार्ट जो आहे तर तो स्टिच करून घेतला आहे. हे लटकनचा आपला ब्लाऊज शिवल्याच्या नंतर जो मध्ये भाग उरतो ना तर त्यातून बनवायचे असतात. तर आता माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि आता इथं मी मध्ये जो भाग उरला आहे ना तर तो कट करून घेतला आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता थोडं थोडं मी साईडनं कापड ठेवलं आहे, कारण की आपल्याला मध्ये घालायसाठी वेगळं कापड घेण्यापेक्षा हेच दुमडून घ्यायचं, थोडं थोडं उरतं ते, मग त्याने लटकन जे आहे तर ते असं उठून दिसतं, आपलं फुगलेलं दिसतं, मग ते छान वाटतं. तर त्यासाठी इथं मी जरीचाच थ्रेड यूज केला आहे. रेड कलरचा तुम्ही नॉर्मल मशीनचा पण थ्रेड यूज करू शकता, पण हा जरीचा थ्रेड यूज केल्यानं इथं काय होतं पूर्ण राऊंडला जे आहे ना तर ते गोल्डन गोल्डन दिसतं, मग ते छान वाटतं. मग तो मशीनचा थ्रेड जर यूज केला तर तो ओळखून येतो, त्यासाठी इथं मी हा जरी थ्रेडच यूज केलेला आहे. आणि यानी खरंच खूप म्हणजे भारी वाटत होतं आणि एकदम फिनिशिंग पण आपली छान आली होती. आणि हा जरी थ्रेड मी डबल करून घेतलेला आहे, म्हणजे सिंगल सुईमध्ये वळून घेतला आणि त्यानंतर मग त्याला गाठ मारली, म्हणजे त्या दोन साईड झाल्या, असा डबल केलेला आहे. जास्त पदर घ्यायचे नाही आहेत, तर त्यासाठी फक्त दोनच पदर घ्यायचे आहेत. तर ते मी तुम्हाला इथं दाखवलेलं नाही आहे, पण सांगते की एक पदर वळून घेतला आहे आणि खाली गाठ मारून दिली आहे. म्हणजे आपण हात शिलाईला कसा डबल दोरा घेतो पिको फॉलच्या किंवा ब्लाऊजच्या हात शिलाईला, तर सेम तसाच डबल धागा घ्यायचा आहे, जास्त धागे घ्यायचे नाही आहेत. आणि त्यांनी फक्त असं खालून सुई घालायची आहे वरती आणि स्टिच करत राहायचे. प्रत्येक याला मी खालूनच सुई वरती घेते, म्हणजे तो बरोबर असा राऊंडनी दिसल, मग ते छान वाटतं. एकाच डायरेक्शननी सुई सुई घालायची तुम्हाला, असं नको काही इकून घेतलं काही तिकून घेतलं, मग त्या लटकनची फिनिशिंग पण बिघडली जाते. तर त्यासाठी आणि इथं बघू शकता आता थोडंसं वरती मी ठेवलेलं आहे की होल, जेणेकरून आपल्याला तिथं आता ही नॉड अटॅच केलेली आहे ब्लाऊजला ना, तर ती टाकून द्यायची. तर इथं बघू शकता मी अशी थोडंसं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हे असं घुसून देते नॉड.
सुईनं थोडीशी आत ढकलायची म्हणजे ती व्यवस्थित जाते. आणि त्यानंतर तिला इकून तिकून इकून तिकून करून इथं आपल्याला जी नॉड आहे तर ती पॅक करून घ्यायची. नॉड थोडीशी व्यवस्थित पॅक करा जेणेकरून ती इझी म्हणजे अशी इझिली निघली नाही पाहिजे, कारण की आपलं जे खालचं लटकन असतं हे वजनदार असतं, हे आरीवर्कचं लटकन थोडंसं वजनदार बनतं, तर त्यासाठी ती निघली नाही पाहिजे. याच्यासाठी एकदम व्यवस्थित अशी खूप जास्त धागे तिथं घेऊन पॅक करायचं आहे, जेणेकरून खूप सुंदर डिझाईन जी आहे तर ती बनली जाते. तर त्यासाठी तर इथं बघू शकता तुम्ही, मी एकदम असं टाईटली आणि तिथं मी खूप वेळेस करते, कारण की कितीही तुम्ही हलवलं वगैरे तर ते लटकन पडून नाही गेलं पाहिजे यासाठी. आणि असे दोन्ही पण मी आता इथं करून घेतलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर लटकन झाले आहेत आणि खरंच मला हे लटकन खूप जास्त आवडले होते, कारण याचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ना तर ते खूप छान दिसत होतं. आणि यांची साडी पण पैठणी साडी होती, खूप सुंदर साडी होती. आणि तुम्हाला पण असेच लटकन्स वगैरे बनवून हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर इथं स्क्रीनवरती तुम्हाला देत आहे. आणि हे या ब्लाऊजचा फुल फायनल लुक होता. या ब्लाऊजचा फुल पूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. स्लीव्हजचा पण आहे आणि बॅक नेकचा पण आहे. स्लीव्ज पण खरंच खूप सुंदर होत्या. या ब्लाऊजची शिलाई जी आहे तर ती मी सतराशे रुपये घेतली होती. लटकन्स बनवायचे जर फक्त तुम्हाला सांगायचं असेल की लटकन्स बनवायला मी किती घेतले होते, लटकन्स बनवायला मी दोनशे रुपये घेतले होते, कारण की लटक लटकन हे पूर्ण चार लटकन असतात, ते पूर्ण हातानं स्टिच करावं लागतात आणि परत त्याला मशनीवरती कुठेच घालावं लागत नाही, त्याला सगळं हाताने स्टिच करावं लागतं. ह्या ब्लाऊजची शिलाई मी सतराशे रुपये घेतली होती. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.